सासरच्या छळामुळे नवविवाहितेची आत्महत्या, गळफासानं संपवलं जीवन, पती, सासू व ननंद तिघांवर गुन्हा दाखल. सासरच्या छळामुळे नवविवाहितेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. भादोले तालुका हातकणंगले या गावात कौटुंबिक हिंसाचाराची ही निंदनीय घटना घडली आहे. भादोले येथील अनुराधा ऋषिकेश मदने वय वीस असं मृत नवविवाहितेचं नाव आहे. माहेरून पैसे आणण्यासाठी या नवविवाहितेच्या सासरच्यांनी वारंवार तगादा लावला होता. गरोदरपणामुळे नवविवाहिता विश्रांती घेत होती, त्यामुळे तिला सासरचे त्रास देत असत. तिच्या नातेवाईकांनी केलेल्या फिर्यादीमध्ये नमूद आहे. मुलीने आत्महत्या केल्याची तक्रार वडगाव पोलीस स्टेशनमध्ये वडील परसराम भगवान यलमारम यांनी तक्रार दिली आहे. त्यावरून पती ऋषिकेश बाजीराव मदने वय बावीस, सासू शोभा बाजीराव मदने वय पंचेचाळीस आणि ननंद पूनम संपत जाधव वय बत्तीस वर्ष यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झालाय असं पोलिसांनी सांगितलंय. यातील तिघा संशयित आरोपींनी या विवाहितेला वारंवार हाताने व कासराने मारहाण करत सतत होणाऱ्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची तक्रार वडगाव पोलिसात दाखल आहे. Anvestion Live न्यूजसाठी वडगाव ब्युरो.